Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sciencewaladada ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती. 2026 मध्ये IT सेक्टरमधील वेगवेगळ्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज बद्दल आपण बघत होतो. या अगोदर बिझनेस अनालिस्ट, डेव्हलपर आणि UI UX designer यांवरती ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट झालेले आहेत. व्हिडिओ जर बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की बघा. आणि आज आपण बघणार आहोत डेटा अनालिस्ट या फील्डबद्दल. Data Analyst नेमकी काय करतो, डेली काम कसं असतं, स्किल्स कोणकोणत्या रिक्वायर आहेत, Coding लागते का, Salary किती असते आणि फ्रेशर्सने सुरुवात कशी करायची, या तुमच्या असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल Data Analyst ही फील्ड तुमच्यासाठी आहे की नाही. आता डेटा अनालिटिक्स म्हणजे नेमकं काय? सिंपल भाषेमध्ये सांगायचं झालं तर डेटामधून इन्साइट करणारा एक व्यक्ती IT सेक्टरमध्ये काम करत असतो. कंपनीकडे खूप ह्यूज प्रमाणात डेटा असतो, सेल्स डेटा, कस्टमर डेटा आणि प्रोडक्ट डेटा. पण डेटा हा स्वतः काही बोलत नाही. मग Data Analyst हा डेटा क्लीन करतो, त्याला अनालिसिस करतो आणि त्यामधून मिनिंगफुल इन्साइट काढण्याचं काम करतो. डिसिजन म्हणजे गेस नाही, तर डिसिजन म्हणजे डेटाबेस. रिअल लाईफ एक्झाम्पल द्यायचं झालं तर एक कंपनी काय म्हणते की आमचा प्रॉफिट कमी होतोय. मग Data Analyst लगेच कंपनीला उत्तर देत नाही. तो पहिले चेक करतो कोणत्या प्रोडक्टचा सेल कमी झालेला आहे, कोणत्या सिटीमध्ये लॉस होतोय, कोणत्या महिन्यामध्ये ड्रॉप होतोय, कस्टमर बिहेवियर काय आहे, आणि डेटा हळूहळू बोलायला लागतो. डेटाला बोलायला लावण्याचं काम हा तुमचा Data Analyst करत असतो. Data Analyst रोज काय काय काम करतो? डेटा कलेक्ट करतो, डेटा क्लीन करतो, एक्सेल आणि SQL वापरतो, चार्ट्स, ग्राफ्स यांना बनवायचं काम तो करत असतो, डॅशबोर्ड बनवायचं तो काम करत असतो, मॅनेजरला इन्साइट एक्सप्लेन करून द्यायचं तो काम करतो. फुल डे तो नंबर, लॉजिक आणि थिंकिंग या गोष्टींवरती काम करत असतो. आता सगळ्या मुलांचं कन्फ्युजन होतं Data Analyst आणि डेटा सायंटिस्ट. बघा, सगळ्यात पहिले तर याच्यातला फरक लक्षात घ्या. Data Analyst past data analysis करतो, रिपोर्ट आणि डॅशबोर्ड तयार करतो, बिझनेसमध्ये डिसिजन घेण्यासाठी सपोर्ट करतो. डेटा सायंटिस्ट हा प्रिडिक्शन, मशीन लर्निंग आणि ऍडव्हान्स मॉडेलवरती काम करतो. फ्रेशरसाठी Data Analyst हा बेस्ट एंट्री रोल आहे. आता डेटा अनालिस्टसाठी कुठले कुठले स्किल्स तुम्हाला रिक्वायर आहेत? एक्सेल. एक्सेल हे फार इम्पॉर्टंट आहे आणि एक्सेलमध्ये V lookup, X lookup, pivot table आणि चार्ट्स हे इम्पॉर्टंट आहे. SQL, परत एकदा सांगतो, SQL हे सगळीकडे कॉमन आणि इम्पॉर्टंट आहे. SQL मध्ये तुम्हाला सिलेक्ट, व्हेअर, जॉईन आणि ग्रुप बाय या गोष्टी जमल्याच पाहिजे. डेटा व्हिज्युअलायझेशन, तुम्हाला क्लायंटला डेटा व्हिज्युअलाइज करून देता आला पाहिजे. त्यासाठी पॉवर BI आणि टॅब्ल्यू यांसारखे टूल्स तुम्हाला आले पाहिजे. अनालिटिकल थिंकिंग, व्हाय?
का विचारणं हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे डेटा अनालिस्टसाठी. पॅटर्न शोधणं, सिमिलॅरिटीज शोधणं हे डेटा अनालिस्टचं काम आहे. कम्युनिकेशन, डेटा हा सिम्पल भाषेमध्ये एक्सप्लेन करून देता आला पाहिजे. डेटा हा खूप मोठ्या प्रमाणावर जनरेट झालेला असतो, पण तो आपल्या मॅनेजरला एका सिम्पल भाषेमध्ये एक्सप्लेन करून द्यायचं काम कोण करतो? Data analyst. आता यासाठी Coding लागते का? हॅवी Coding लागत नाही, पण SQL हे कंपल्सरी आहे. पायथनचे बेसिक तुम्हाला आलेच पाहिजे. इम्पॉर्टंट टूल कोणत्या कोणते गरजेचे आहे जे तुम्ही शिकायलाच हवे? कोरमध्ये तर तुमचं एक्सेल, SQL ह्या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजे. व्हिज्युअलायझेशनमध्ये पॉवर BI आणि टॅब्ल्यू, प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये पायथन, पांडाज आणि नमपाय यावर तुमचा फोकस असला पाहिजे. इम्पॉर्टंट, Salary किती आहे? जर तुम्ही Fresher असाल तर आत्ताच्या कंडिशनला 4 LPA to 7 LPA पर्यंतचं पॅकेज लागू शकतं. जर 2 to 4 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला 7 LPA to 12 LPAचं पॅकेज लागेल. 5 to 8 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर 15 LPA to 20+ LPA पर्यंत पॅकेज जाऊ शकतं. फ्रीलान्सिंग किंवा रिमोट वर्क जर का करत असाल तर 60K to 2 LPA हे तुमचं मंथली इन्कम असू शकतं. फ्रेशर्सने Data Analyst कसं बनायचं? सगळ्यात महत्वाचं, एक्सेलवरती तुमची स्ट्रॉंग कमांड असली पाहिजे. SQL हे मास्टर करा. सगळ्या क्युरीज तुम्हाला हँड रिटन आल्या पाहिजेत, त्या सॉल्व्ह करता आल्या पाहिजे. पॉवर BI आणि टॅब्ल्यू शिका. पायथनच्या बेसिक गोष्टी शिकून घ्या. रिअल डेटा सेटवरती काम करायला लागा आणि प्रोजेक्ट बनवा. जेवढा चांगला प्रोजेक्ट, जेवढा चांगला पोर्टफोलिओ, तेवढे तुमचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत Data Analyst या पोझिशनवरती सिलेक्ट होण्याचे. Data Analyst या पोझिशनवरती सिलेक्ट होण्यासाठी फक्त स्किल असूनच चालणार नाही, तुमच्याकडे चांगल्या चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट असावे. तुम्हाला हे पटवून देता आलं पाहिजे की मी Fresher नाही, मी ऍक्च्युली प्रॉब्लेमवरती काम केलेलं आहे, डेटा सेटवरती काम केलं आहे, इन्साइट काढलेले आहेत आणि छान डॅशबोर्ड तयार केलेला आहे. म्हणजे Data Analyst हे फील्ड फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच राहणार आहे. तुम्ही लिंक्डइन, नोकरी, इंडीड यावर अप्लाय करू शकता. ज्या कंपनीत अप्लाय केलंय पोरांनो, त्या कंपनीचे ऑलरेडी प्रिव्हियस जे एम्प्लॉई त्यांना पिंग करा, त्यांना मेसेज करा आणि रेफरलसाठी त्यांना अप्रोच करा, जेणेकरून तुमचे अधिकाधिक चान्सेस वाढतील तुम्हाला ती पोझिशन ग्रॅब करण्यासाठी. आता Data Analyst हे कोणी निवडलं पाहिजे? जर तुम्हाला नंबर्स आवडतात, लॉजिक वापरायला आवडतं, डिसिजन मेकिंगमध्ये फार इंटरेस्ट आहे, Coding फार हेवी येत नाही पण ओके ओके जर तुमची Coding असेल तर Data Analyst ही फील्ड फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. I hope so data अनालिस्टचा हा रोडमॅप तुम्हाला समजलेला असेल. हा रोडमॅप पूर्णपणे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. युट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर तुम्ही फॉलो करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवरती अपडेट राहा.